नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपण देवपूजा ही रोज करत असतो आणि देवपूजा करण्या अगोदर आपण दीप प्रज्वलित करत असतो. आपल्या हिंदू धर्मात देवपूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे आणि हा दिवा जो आपण लावतो हा दिवा आपलं जीवन प्रकाशमय बनवत असतो. तुम्हाला माहीत आहे का, दिवा लावण्याचे देखील काही नियम आहेत आणि हे नियम जर का आपण पाळले नाही तर आपण केलेल्या पूजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. आपण जो दिवा देवासमोर लावत असतो हा दिवा आपल्याला शुभ अशुभ असे संकेत देत असतो. तुम्ही कधी पाहिलं आहे का, दिवा अशुभ संकेत देखील देत असतात. जसं की तुम्ही जो दिवा लावता मग तो तुपाचा असो किंवा तेलाचा, त्यातील तूप किंवा तेल संपूर्ण संपत आहे का? दिवा अर्धवट जळत आहे का? दिव्यातील वात अर्धवट राहत आहे का? दिव्यात शिल्लक तूप किंवा तेल अर्धवट राहत आहे का? तुम्ही दिवा सतत बदलत नाही ना? त्याचप्रमाणे दिवा तेलाचा लावावा की तुपाचा? दिवा विझल्यावर काय करावे? दिव्याची वात, दिव्याची दिशा कोणती असावी? दिवा बघा, देवाची तुम्ही कोणतीही सेवा करा, मग ती कमी करा किंवा जास्त करा, पण त्या गोष्टी नियमांनी झाल्याच पाहिजे, नाहीतर त्याचा वाईट परिणाम आपल्याला भोगावा लागतो. पहा, याच विषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपण दिवा रोज सकाळ संध्याकाळ लावतो. दिवा लावल्याशिवाय देवांची पूजा कधीच पूर्ण होत नाही. दिवा हा सकारात्मक ऊर्जा तयार करत असतो. दिवा लावल्यामुळे आपल्या जीवनात आनंद येत असतो, आपलं जीवन प्रकाशमय होत असतं, आपल्या जीवनातील अंधार हा नष्ट होत असतो. परंतु हाच दिवा लावण्याचे नियम जर का आपण पाळले नाही तर बघा, हा दिवा आपल्याला अशुभ संकेत देखील देत असतो. आपल्या हिंदू धर्मात कोणतीही पूजा करताना, कोणतेही कार्य करताना, मग बघा सत्यनारायण पूजा असो, गणपती बाप्पांची पूजा असो किंवा इतर कोणतीही पूजा असो, त्या अगोदर आपण दिवा हा प्रज्वलित करून घेत असतो आणि तो अखंड तेवत राहावा यासाठी या दिव्याची पूजा देखील आपण करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या देवघरात असलेल्या देवांना आपण तेज मानत असतो. म्हणून तर आपण देवी देवतांचं तेज आपल्या घरावर अखंड राहावं म्हणून देवी देवतांचा तेज असणारा दिवा आपण घरामध्ये प्रज्वलित करत असतो. देवघरात दिवा लावता वेळी आपल्याला भरपूर नियमांचं पालन करावं लागतं, म्हणजेच भरपूर अशा गोष्टींची काळजी घ्यावी लागते.
जर का आपण ह्या गोष्टींची काळजी घेत नसाल तर याचे अशुभ परिणाम आपल्याला भोगावे लागतात. याचे दोष, याचे अशुभ परिणाम आपल्या घरावर पडत असतात. आता दिवा तेलाचा लावावा की तुपाचा? पहा, आपण आपल्यानुसार तेलाचा दिवा लावू शकतो, त्याचप्रमाणे तुपाचा देखील दिवा लावू शकतो. परंतु तुपाचा दिवा लावणं अतिशय शुभ मानलं जातं. तुपाच्या दिव्यातनं अधिक प्रमाणात सकारात्मक ऊर्जा ही संचारत असते. तुपाच्या दिव्यामुळे आपण केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे आपण तुपाचा दिवा देखील लावू शकतो. परंतु तुपाचा दिवा लावणं प्रत्येकाला शक्य नाही. मग तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी चालेल. मग तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या घरात जे तेल वापरत असाल त्या तेलाचा देखील तुम्ही दिवा लावू शकतात. आता दिव्यासाठी तुम्ही जे तेल वापरतात ते तेल तुम्हाला हे बाजूला एका बरणीत, बाटलीत भरून ठेवायचं आहे. पहा, आपण जे किचनमध्ये तेल ठेवतो त्याच तेलाने दिवा लावू नका. आपण किचनमध्ये जे तेल वापरतो ते तेल दिवा लावण्यासाठी कधीही वापरू नये. किचनमध्ये असलेलं तेल हे वेगळं ठेवावं आणि देवांसाठी दिवा लावताना वापरण्याचं तेल हे तुम्हाला वेगळं सेपरेट ठेवायचं आहे आणि त्याच तेलाने तुम्हाला दिवा हा लावायचा आहे. मग तेल असो किंवा तूप असो, तुम्हाला ते सेपरेट ठेवायचं आहे. देवाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपण सर्वजण सकाळ संध्याकाळ पूजेच्या वेळी आपल्या घरात दिवा लावतो. यामुळे देवता तर प्रसन्न होतातच, पण घरात सकारात्मक ऊर्जा आणि घरातील सदस्यांच्या मनात शांतीही राहते. त्यामुळे दिवा लावताना आपण हे नियम पाळलेच पाहिजे. जर का आपण दिवा लावत असाल आणि जर का दिवा अर्धवट जळत असेल, म्हणजेच त्यात तेल तूप शिल्लक राहत असेल आणि दिवा जर का विझत असेल तर हे देखील आपल्याला अशुभ संकेत देत असतात. बघा, दिवा लावल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरते आणि जर का दिवा सारखा सारखा विझत असेल तर यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात पसरत असते. म्हणजेच बघा, दिवा लावल्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा तयार होते, पॉझिटिव्ह एनर्जी आजूबाजूला तयार होत असते आणि वाईट ऊर्जा ही निघून जात असते. आता आपल्या घरात जी नकारात्मक ऊर्जा असते, जी वाईट शक्ती असते, तिला कधीही असं वाटत नाही की घरातनं निघून जावं आणि त्यासाठीच ही वाईट शक्ती आपला दिवा हा सारखा सारखा विझवण्याचं काम करत असते आणि यामुळे आपल्या घरात अशुभ गोष्टी व्हायला लागतात. आणि यामुळेच आपल्याला आपल्या घरातली वाईट शक्ती काढून टाकण्यासाठी दिवा आपल्याला कधीही विझू द्यायचा नाही. आता दिवा हा चुकून काही कारणास्तव विझू शकतो. पहा, शेवटी आपण देखील मानव आहेत, आपण काही देव देवता नाही. दिवा हा चुकून हवेने किंवा वात किंवा कापसाची वात खराब असल्यामुळे विझू शकतो, कोजळी जास्त आल्यामुळे विझू शकतो. तर दिवा लावताना आपण दिव्याची कोजळी, वातीची कापसाची कोजळी काढून घ्यायची आहे आणि मग दिवा लावायचा आहे. जर का कापूस वात खराब असेल तर आपण तो कापूस न वापरता चांगल्या कापसाच्या वातीचा दिवा लावायचा आहे, जेणेकरून आपला दिवा सारखा सारखा विझणार नाही किंवा त्यातील तेल शिल्लक अर्धवट राहणार नाही. बघा, जर का चुकून आपल्याकडनं दिवा विझला, आता दिवा लावताना जर का विझला किंवा काही वेळेने दिवा विझला तर आपण याला अशुभ मानत असतो. तर अशा वेळी आपण हात जोडून देवी देवतांची क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि माझ्याकडनं ही चूक झाली त्याबद्दल मला क्षमा करा अशी प्रार्थना करायची आहे आणि पुन्हा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा ज्ञानाचे आणि प्रकाशाचेही प्रतीक मानले जाते. रोजच्या देवपूजनात दिव्याला विशेष महत्त्व आहे. दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानण्यात आले आहे. घरात दीप प्रज्वलन करणे शुभ मानले जाते. घरातील दिवे सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात आणि देवासमोर दिवा लावणे हे अनिवार्य मानले गेले आहे. देवासमोर दिवा लावल्याने लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिथे ती स्थिर राहते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जो दिवा देवासमोर लावत आहोत हा दिवा कधीही जमिनीवर ठेवायचा नाही. दिव्याखाली आपल्याला एक छोटंसं आसन द्यायचं आहे. मग तुम्ही दिव्याखाली एक छोटी डिश, प्लेट ठेवू शकतात. दिवा जर का तुम्ही तसाच खाली ठेवला तर तो जमिनीला समर्पित होत असतो. आपण दिवा हा देवांसमोर देवांसाठी लावत असतो. त्यामुळे दिवा लावताना, कोणताही दिवा लावताना किंवा निरंजन लावताना दिव्याखाली आपल्याला एक छोटीशी प्लेट ठेवायची आहे. ज्यांना पैशाच्या समस्या असतील किंवा ज्यांना धन पाहिजे असेल, धनाच्या बाबतीत समस्या असेल, त्यांनी रोज शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. ह्या दिव्याची वात आपण जर का उत्तर दिशेला केली तर यामुळे आपल्याकडे धन हे चालून येत असते. आपण जो दिवा लावतो हा दिवा आपल्याला वेळोवेळी स्वच्छ करणं गरजेचं आहे. बघा, आपण जो दिवा लावतो हा पितळीचा असतो आणि तो खराब होत असतो, काळा होत असतो, तेलकट चिकट देखील होत असतो. तर असा दिवा आपल्याला कधीही देवांसमोर प्रज्वलित करायचा नाही. हा दिवा तुम्ही स्वच्छ करून वेळोवेळी लावू शकतात. दिवा हा नेहमी स्वच्छ घासलेला असावा. दिवा तुटलेला किंवा गळणारा नसावा.